जय शिवराय मित्रांनो. शासनाच्या विविध योजनाद्वारे DBT अनुदानासाठी पात्र झालेल्या लाभार्थ्याला आता आपलं अनुदान शासनाला दान करता येणार आहे, आपलं अनुदान नाकारता येणार आहे, शासनाला परत करता येणार आहे. आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR आज 3 जानेवारी 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, अतिशय हास्यास्पद असा हा निर्णय आहे. आपण जर पाहिलं तर लाभार्थी ज्याच्यामध्ये शेतकरी असतील, उद्योजक असतील, विद्यार्थी असतील, पूरग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील किंवा इतरही जे काही विधवा महिला असतील, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजनासाठी लाभार्थी म्हणून अर्ज करणारे जे लाभार्थी असतील हे अर्ज करतात ते म्हणजे अनुदानासाठी या योजनेचा लाभ घेण्यासाठी. परंतु अशा योजनांच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून पात्र होऊन जर आपलं अनुदान शासनाला परत द्यायचं असेल तर याच्यामध्ये लाभार्थी आपल्या या लाभासाठी अर्जच करणार नाहीत. परंतु तरी देखील शासनाच्या माध्यमातून DBTच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या जवळजवळ 65 योजनांमध्ये पात्र असलेल्या लाभार्थ्याला आपलं अनुदान नाकारण्यासाठी, आपलं अनुदान परत करण्यासाठी एक सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. मित्रांनो, 23 ऑगस्ट 2023 रोजी झालेल्या वित्तमंत्र्याच्या उपस्थितीमध्ये एका महत्त्वाच्या अशा बैठकीमध्ये अधिकाऱ्यांच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या LPG give it up, ज्याप्रमाणे LPGची subsidy नको असेल तर लाभार्थी ज्याप्रमाणे आपली subsidy परत करतात किंवा या subsidy योजनेमधून बाहेर पडतात, त्याचप्रमाणे राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा ही give it up राबवावी अशा प्रकारची काही शिफारस केलेली होती. वित्तमंत्र्याच्या माध्यमातून त्याच्यासाठी जे निर्णय घेण्यात आलेला होता आणि याच पार्श्वभूमीवरती आज 3 जानेवारी 2024 रोजी एक महत्त्वाचा असा GR निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याच्या माध्यमातून राज्यामध्ये MahaDBTच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या जवळजवळ 65 योजना, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यासाठी असणाऱ्या योजना असतील, विद्यार्थ्यासाठी असणाऱ्या योजना असतील किंवा निराधार महिलासाठी ज्या योजना असतील किंवा इतर जे काही भरपूर साऱ्या योजना आहेत, अशा 65 योजनांच्या अंतर्गत जे पात्र झालेले लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्याला LPGची subsidy ज्याप्रमाणे give it up केली जाते त्याचप्रमाणे give it upचा ऑप्शन दिला जाणार आहे. या give it upच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर लाभार्थ्यासमोर एक पॉपअप खुलेल, ज्याच्यामध्ये आपण आपली subsidy शासनाला परत करत आहात, नाकारत आहात याच्या संदर्भातील माहिती दिली जाईल. त्या माहितीला ओके केल्यानंतर त्या लाभार्थ्याच्या मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाईल आणि तो OTP confirm करून तो व्हेरिफिकेशन केल्यानंतर त्या लाभार्थ्याची मंजूर असलेली subsidy ही शासनाला परत जाणार आहे. मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा पाहतो की बरेच जण वल्गना करत असतात की शासनाच्या माध्यमातून भीक नको आहे, आम्हाला हे अनुदान नको आहे किंवा अशा प्रकारच्या योजना राबवल्या नाही पाहिजेत. तर अशा प्रकारच्या लाभार्थ्यांना मात्र आता याच्यामधून आपलं अनुदान नाकारता येणार आहे. परंतु एकंदरीत आपण जर पाहिलं तर जे लाभार्थी या योजनांच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून पात्र असतात असे कुठलेही लाभार्थी अशा अनुदानाचा नाकार करणार नाहीत किंवा अनुदान ते शासनाला परत करणार नाहीत. त्याच्यामुळे हा नको असलेला एक ऑप्शन, नको असलेला हा एक निर्णय आज शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर PM किसानच्या पोर्टलवरती सुद्धा एक व्हॉलेंटरी सरेंडरचे ऑप्शन आलेली होती. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये माहीत नसल्यामुळे किंवा नजर चुकीने त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्हॉलेंटरी सरेंडर करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये हजारो शेतकरी या व्हॉलेंटरी सरेंडरमध्ये अपात्र झालेले आहेत.
याचप्रमाणे आता काही अर्थी या MahaDBTच्या पोर्टलवरती सुद्धा या राबवल्या जाणाऱ्या ज्या 65 योजना आहेत त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच जणांचं चुकून हे give it up होऊ शकतं आणि याचा नाहक मनस्ताप त्या शेतकऱ्यांना किंवा त्या लाभार्थ्यांना होऊ शकतो. त्याच्यामुळे शासनाच्या माध्यमातून या अधिकाऱ्यांचा ऐकून असा नको असलेला एक निर्णय घेऊन अशी नको असलेली ऑप्शन ॲड करणं हे चुकीचं आहे. परंतु आता हे ऑप्शन ॲड करण्यासाठीचा निर्णय आज झालेल्या या शासन निर्णयाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे लवकरच आता MahaDBTच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या सर्वच योजनामध्ये हा give it अपचा ऑप्शन उपलब्ध करून दिला जाणार आहे. तर मित्रांनो, हा एक महत्त्वपूर्ण असा GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.